तयार आहे आपले मेथीचे वरण. तुम्ही नक्की ट्राय करा. तुम्हाला जर व्हिडिओ आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. मेथी निवडून स्वच्छ धुवून घेतलेली आहे आपण ह्या ठिकाणी. मेथी निवडताना आपल्याला एक काळजी घ्यायची आहे. मेथीची फक्त पानं पानं घ्यायची आहे, आपल्याला दांड्या घ्यायच्या नाहीयेत आणि स्वच्छ धुवून घ्यायची आहे मेथी. ह्या वाटीने मोजून आपण दोन वाट्या तुरीची डाळ घेतलेली आहे आणि अर्धी वाटी मुगाची डाळ घेतलेली आहे. आता हे डाळी सुद्धा आपण स्वच्छ धुवून घेणार आहोत आणि हे दोन्ही वेगवेगळे आपल्याला शिजत घालायचे, एकत्र घालणार नाही आहोत आपण, वेगवेगळं शिजत घालणार आहे. मेथी आपण ह्या ठिकाणी शिजवून घेतलेली आहे. आता थोडीशी ही थंड करून घेऊयात आणि मिक्सरमध्ये ग्राइंड करून घेणार आहेत आपण ही. तेल आपल्या ह्या ठिकाणी छानपैकी तापलेलं आहे. जिरं मोहरी घालून घेऊयात आपण. कढीपत्ता, लसणाची पेस्ट, टोमॅटो. आपण ह्यामध्ये टोमॅटो खूप छान शिजवून घ्यायचा आहे. टोमॅटो तेलामध्ये खूप छान फ्राय झालेला आहे. आता आपण ड्राय इंग्रेडिएंट्स, ड्राय मसाले घालून घेऊयात. हळद, दोन चमचे तिखट, गोडा मसाला, गरम मसाला, जिरे पावडर, मीठ. मसाले आपण तेलामध्ये खूप छान फ्राय करून घेतलेले आहेत. आता आपण शिजवलेली डाळ घालूयात. डाळ घालून झाल्यानंतर आपण मेथीची पेस्ट केलेली आहे, ती पेस्ट यामध्ये घालून घेणार आहोत. मेथीची पेस्ट आपण ह्यामध्ये घालून घेतलेली आहे. आता आपण थोडं पाणी घालून घेणार आहोत आणि ह्याला खूप छान उकळी काढायची आपल्याला.
एक पाच मिनिटं उकळी काढायची आहे ह्याला आपल्याला. वरणाला आपल्या खूप छान उकळी आलेली आहे. यामध्ये आता आपण आमसूल टाकून घेऊयात आणि गूळ टाकून घेऊया. खूप पातळ पण करायची नाहीये आपल्याला आणि खूप घट्ट पण नाही करायची आहे. तयार आहे आपले मेथीचे वरण. बघू शकता किती छान रंग आलेला आहे ह्याला. तयार आहे आपले मेथी घालून केलेले वरण. ह्या ठिकाणी वरण म्हणू शकता, आमटी म्हणू शकता, काहीही म्हणू शकता, पण चव मात्र एकच असणार आहे त्याची. कुठल्याही राईस बरोबर, जिरा राईस बरोबर, साध्या राईस बरोबर ही चालून जाते. खूप छान टेस्ट लागते ह्याची. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली तर तुम्ही नक्की ट्राय करा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद आणि पुढच्या रेसिपीसाठी वेट करा.